जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आले हे अपडेट आपण घेऊन आलेलो आहे विद्यार्थी मित्रांनो. जवळपास आपण पाच ते सहा घटक या व्हिडिओमध्ये बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. आणि हे पेमेंट आज सकाळी साडेदहाच्या नंतर केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आजची फ्रेश अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. तर सर्वांनी या नंबरवर विद्यार्थी मित्रांनो तुमचे फॉर्म पाठवायचे आहे. आज पाच वाजतासुद्धा व्हिडिओ येणार आहे. तर शहाण्णव पासष्ट एकतीस झिरो तीन चौतीस या व्हॉट्सअप क्रमांकाला तुमचा फॉर्म पाठवा विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनशॉट पाठवा. तर विद्यार्थी मित्रांनो बघूया आपला पहिला घटक. पहिला घटक जो आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर कारागृह आणि टोकन नंबर बघा साठ हजार सातशे सत्तावीस आणि अप्लिकेशन नंबर गेलेला आहे बेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर इतका. त्यानंतर पोलीस शिपाई कॉन्स्टेबल या पदासाठी सी पी मुंबई, बृहन मुंबई ज्याला आपण म्हणतो, इथे आता सध्या टोकन नंबर गेलेला आहे. फ्रेशमध्ये पेमेंट पेड केला आहे, पण सध्या पेमेंटमध्ये अप्लिकेशन नंबर येत नाही विद्यार्थी मित्रांनो. तर काळजी नाही करायची विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पेमेंट पेड इथं जर दाखवलं तर अप्लिकेशन नंबर तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तर बघा तीन लाख एकवीस हजार तीनशे चौतीस इतका टोकन क्रमांक मिळालेला आहे मुंबई शहरसाठी. पुढील घटक बघूया. पुढचा घटक पहा विद्यार्थी मित्रांनो. पुढचा जो घटक आहे तो सुद्धा सी पी मुंबईच आहे आणि हा पेमेंट साडे दहा वाजता केलेला आहे असं विद्यार्थ्याचं म्हणणं आहे. बघा तीन लाख अठरा हजार दोनशे सत्त्याण्णव इतका टोकन नंबर होता आणि याचा अर्ज क्रमांक बघा दोन लाख एकोणपन्नास हजार नऊशे एकाहत्तर इतका अर्ज क्रमांक भेटलेला आहे. त्यानंतर मुंबई कारागृहासाठी एक लाख सोळा हजार एकशे एक्केचाळीस इतका टोकन क्रमांक गेलेला आहे आणि अर्ज क्रमांक बघा आठ त्र्याऐंशी हजार सातशे छत्तीस इतका टोकन अर्ज क्रमांक गेलेला आहे. त्यानंतर एस आर पी एफ बलगट क्रमांक आठ मुंबई. खूप विद्यार्थी इथेच फॉर्म का भरत आहे याचं कळत नाही आहे. चाळीस हजारपर्यंत इथे अर्ज क्रमांक चालला गेला आहे आणि तरी पण विद्यार्थी इथेच फॉर्म भरत आहे. तर बघा एक्केचाळीस हजार दोनशे शहाऐंशी इतका अर्ज क्रमांक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी फॉर्म भरते वेळेस लक्ष ठेवायचं आहे की नेमका फॉर्म आपण इथे का भरतो, आपल्या कास्टला जागा आहे की नाही आहे. तर बेचाळीस हजार चारशे त्र्याऐंशी इतका टोकन क्रमांक गेलेला आहे. इथे बघू शकता आता टोकन क्रमांक आणि अर्ज क्रमांकामध्ये जास्त फरक राहिलेला आहे. आता बघा पटकन आपण जर फॉर्म आले तर यानंतर सुद्धा आपण अपडेट घेऊन येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर सर्वांनी अर्ज पाठवा शहाण्णव पासष्ट एकतीस झिरो तीन चौतीस या क्रमांकावर. धन्यवाद.